कर्नाटकचं Dharmasthala मंदिर, त्याच मंदिरात पूर्वी काम करणाऱ्या एका सफाई कर्मचाऱ्यानं धर्मस्थळमध्ये 100पेक्षा जास्त मुली आणि महिलांचे मृतदेह पुरल्याचे आरोप केले. तेव्हापासून धर्मस्थळची चर्चा सगळ्या देशात होते. SIT कडून या प्रकरणाचा तपास केला जातोय. आरोप करणाऱ्या माजी सफाई कर्मचाऱ्यानं मृतदेह पुरली आहेत अशी 13 ठिकाणं SITला सांगितली. त्यानंतर या 13 वेगवेगळ्या ठिकाणांवरती मागच्या अनेक दिवसांपासून खोदकाम सुरू होतं. 6व्या साईटवरती खोदकाम करताना SITला काही मानवी हाडं सापडली होती. त्यानंतर साईट 11Aच्या खोदकामातही काही अवशेष SITला सापडले होते. पण त्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी करण्यात आलेल्या खोदकामांमध्ये मृतदेहांचे अवशेष अजूनपर्यंत सापडले नाहीत. एकीकडे यावरून सफाई कर्मचाऱ्याच्या नार्कोटेस्टची मागणी होत असताना Dharmasthala केसमध्ये 6 नवीन साक्षीदार समोर आले आहेत. त्यांनीही मृतदेह पुरल्यासंदर्भात दावे केलेत. त्यात सगळ्यात आधी याबाबत आरोप करणाऱ्या माजी सफाई कर्मचाऱ्यानं एका TV वाहिनीला मुलाखत देत केसशी संबंधित नवीन माहिती पहिल्यांदा सार्वजनिकरित्या मांडली आहे. त्यामुळं Dharmasthala केसची चर्चा पुन्हा एकदा जोरदार व्हायला लागली आहे. पण Dharmasthala केसमध्ये समोर आलेल्या नवीन साक्षीदारांनी कोणते दावे केलेत, सफाई कर्मचाऱ्यानं मुलाखतीमध्ये कोणती नवीन माहिती सांगितली आहे, सफाई कर्मचाऱ्याच्या नार्कोटेस्टबाबत काय चर्चा होत आहेत, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. धर्मस्थळच्या परिसरामध्ये 100पेक्षा जास्त मृतदेह पुरल्याचे आरोप केल्यानंतर त्या सफाई कर्मचाऱ्याने SITला मृतदेह पुरलेली 13 ठिकाणं सांगितली होती. त्यानंतर 29 जुलैला या ठिकाणांवरती खोदकामाला सुरुवात झाली. पहिले 2 दिवस पहिल्या ते 5व्या साईटच्या खोदकामामध्ये SITच्या हाती काहीच लागलं नव्हतं. पण 6व्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मानवी हाडं सापडली. त्यानंतर उर्वरित ठिकाणीही खोदकाम करण्यात आलं. एकूण 13 साईट्सपैकी साईट नंबर 6 आणि 11A या दोनच साईटवरती SITला मानवी हाडं आणि काही अवशेष सापडले. साईट नंबर 13वरती सर्वात जास्त मृतदेह पुरले आहेत असा दावा या सफाई कर्मचाऱ्याकडून करण्यात आला होता. त्यामुळं या 13व्या साईटच्या खोदकामात काय सापडतं त्याकडे सर्वांचं लक्ष होतं. पण 13 नंबरच्या साईटवरती खोदकाम करण्यामध्ये अनेक अडथळे होते. इथं एक डॅम आहे, इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर आहे, त्यामुळं खोदकाम करताना अनेक अडचणी येत होत्या. त्यामुळं इथं प्रत्यक्षात खोदकाम करण्याआधी या 13व्या साईटची पाहणी GPRद्वारे म्हणजेच ग्राउंड पेनिट्रेटिंग रडार या मशीनच्या मार्फत करण्याचं ठरलं. याआधी जिथं जिथं खोदकाम करण्यात आलं होतं तिथं मजूर किंवा अर्थमुव्हर्सची मदत घेतली गेली होती. स्थानिक पोलिसांकडून GPRचा वापर करण्यात आला नव्हता. पण 13व्या ठिकाणासाठी SITनं GPR machine Karnataka सरकारकडून मागवलं. पण हे GPR म्हणजेच ग्राउंड पेनिट्रेटिंग रडार मशीन असतं काय? तर या मशीनद्वारे कोणत्याही प्रकारचा खड्डा न खोदता जमिनीचं स्कॅनिंग केलं जातं. जमिनीच्या खाली काय आहे याचा आकार, फोटो या मशीनद्वारे आपल्याला मिळू शकतो. त्यामुळं जमिनीच्या खाली काय आहे हे खोदकाम न करता बघण्यासाठी हे मशीन महत्त्वाचं ठरतं. SITनं सोमवार 11 ऑगस्टला 13व्या साईटवरती या मशीनद्वारे एक रिहर्सल टेस्ट घेतली. त्यानंतर 12 ऑगस्टला सकाळी 13व्या साईटवरती जमिनीवर असणारं गवत काढण्यात आलं. GPRद्वारे 100 मीटरच्या परिसरामध्ये जवळपास 3 तास स्कॅनिंग करण्यात आलं.
हे स्कॅन पूर्ण झाल्यावरती अधिकाऱ्यांची एक मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये मजूर आणि इतर मशिनरी वापरून या ठिकाणी खोदकाम करण्याचा निर्णय घेण्यात आला. मग खोदकामासाठी लागणारी आवश्यक ती सगळी मशीन मागवण्यात आली. त्यानंतर या 13व्या साईटवरती खोदकाम पार पडलं. SITनं जवळपास 16 फूट खोल खड्डा खणला, पण या खोदकामातही मृतदेह किंवा हाडांचे अवशेष SITला सापडले नाहीत. सफाई कर्मचाऱ्यांना सांगितलेल्या 13ही ठिकाणांवरती SITनं खोदकाम केलं, पण 2 साईट वगळता इतर ठिकाणी काहीच न सापडल्यामुळं सफाई कर्मचाऱ्याच्या जबाबावरती आणि आरोपांवरती संशय निर्माण व्हायला सुरुवात झाली. याचे पडसाद गुरुवारी 14 ऑगस्टला कर्नाटकच्या विधानसभेतही उमटले. धर्मस्थळच्या केसबाबत कर्नाटकच्या विधानसभेमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. तेव्हा विरोधी पक्ष भाजपनं धर्मस्थळची केस म्हणजे हिंदू धर्माला बदनाम करण्याचा अर्बन नक्षल आणि भारताबाहेरच्या लोकांचा डाव असल्याचा आरोप केला. भाजपकडून गुरुवारी सफाई कर्मचाऱ्याची नार्को टेस्ट करण्याची आणि ही केस NIAकडे सोपवण्याची मागणीही करण्यात आली. आरोप करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना याआधीच हे स्पष्ट केलं होतं की जर अधिकाऱ्यांना माझ्या जबाबावरती संशय असेल तर मी नार्को टेस्टसाठी तयार आहे. त्यामुळं आता या सफाई कर्मचाऱ्याच्या नार्को टेस्टबाबत कोणता निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे हे सगळं घडत असताना एरवी फक्त काळा मास्क घालून दिसलेल्या माजी सफाई कर्मचाऱ्यानं एका मीडिया चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना म्हटलं की माझ्या तक्रारीमध्ये पोलिसांना सांगितलंय की पुरलेल्या मृतदेहांना बाहेर काढलं पाहिजे, पण आधीच्या आणि आताच्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल झालाय. आधी मृतदेह पुरलेल्या ठिकाणी जुने रस्ते होते जे मी ओळखू शकत होतो, पण आता नवीन रस्ते बनवण्यात आले आहेत. बाहुबली हिल्समध्ये मी केरळच्या एका महिलेला पुरलं होतं, पण तिथं आता मोठ्या प्रमाणावरती माती भरली आहे. पूर्ण दिवस खोदकाम करूनही तिथं आम्हाला काहीच मिळालं नाही. मी नेत्रावती नदीच्या किनाऱ्यावरती जवळपास 70 मृतदेह पुरले होते, पण तिथेही आता मोठ्या प्रमाणावरती माती भरण्यात आली आहे. तर ड्रोनने पाहणी करण्यात आली, पण आम्हाला तिथंही काहीच सापडलं नाही. मी एकूण 90 महिला आणि 10 पुरुषांचे मृतदेह पुरले होते. मला 20 वर्षानंतर पश्चाताप झालाय, त्यामुळं मी सगळ्यांच्या समोर आलोय, जेणेकरून सगळ्या मृतदेहांवरती अंत्यसंस्कार होऊ शकतील. मला स्वप्नामध्ये हाडं दिसतात. धर्मस्थळाला येऊन मला 2.5 महिने झाले आहेत. मला माझी बायको आणि मुलांना भेटायचंय. हे सर्व लवकर संपावं असं मला वाटतं, असं या सफाई कर्मचाऱ्यांना मुलाखतीमध्ये म्हटलंय. त्यामुळं प्रत्यक्ष खोदकामात कोणतेही मृतदेह सापडले नाहीत, तरी सफाई कर्मचारी आपल्या दाव्यावरती ठाम असल्यानं SITच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. धर्मस्थळाच्या केसमध्ये आणखी एक महत्त्वाची घडामोड म्हणजे आतापर्यंत या केसमध्ये माजी सफाई कर्मचारी हा एकटाच साक्षीदार समोर आला होता, पण त्याच्या आरोपानंतर आता आणखी 6 नवीन साक्षीदार समोर आलेत. या 6 साक्षीदारांनी SITच्या समोर त्यांचा जबाब नोंदवलाय.
ज्यात त्यांनी हे मान्य केलंय की त्यांनी सुद्धा अनेक मृतदेहांना जमिनीमध्ये पुरताना लपून छपून बघितलंय. ज्या ठिकाणी हे मृतदेह पुरण्यात आले ते लोकेशन आम्हाला माहीत आहे. जास्तीत जास्त मृतदेह महिलांचे होते असंही काही नवीन साक्षीदारांनी सांगितलंय. धर्मस्थळमध्ये 2003 ते 2017 या काळामध्ये एक छोटं दुकान चालवणाऱ्या व्यक्तीनं दावा केलाय की त्यानं त्याच्या दुकानातून काही जणांना मृतदेह पुरताना बघितलं होतं. 13व्या नंबरची साईट त्या व्यक्तीच्या दुकानाच्या मागच्या बाजूला आहे. अशाच पद्धतीनं गावातल्या आणखी एका व्यक्तीनं मृतदेह पुरताना बघितल्याचा दावा केलाय. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार त्या नवीन साक्षीदारांनी जे जबाब दिले आहेत ते SITनं नोंदवून घेतले आहेत. सध्या जरी पहिल्या फेजचं खोदकाम पूर्ण झालं असलं तरी या नवीन साक्षीदारांनी सांगितलेल्या जागेवरतीही खोदकाम केलं जाईल असं काही SITच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं दुसऱ्या फेजमध्ये नवीन ठिकाणी मृतदेहांबाबत कोणती नवीन माहिती समोर येणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान खोदकाम, सफाई कर्मचाऱ्यांनी दिलेली मुलाखत आणि नवीन साक्षीदारांची एंट्री या सगळ्यामध्ये सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल झाली. ही पोस्ट होती हासनच्या SDM college of आयुर्वेदच्या एका विद्यार्थ्याची. या पोस्टमध्ये या विद्यार्थ्यानं मोठा दावा केला होता. या पोस्टमध्ये या विद्यार्थ्यानं म्हटलं होतं की आमचं कॉलेज प्रशासन आमच्यावरती SIT मार्फत सुरू असलेल्या चौकशीचा विरोध करावा यासाठी दबाव टाकतंय. सोबतच हेगडे परिवाराच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरण्यासाठीही आमच्यावरती दबाव आणला जातोय. असं केलं नाही तर वर्गातून बाहेर काढण्याची, हॉस्टेलमध्ये बंद करण्याची धमकी दिली जाते असा आरोप या पोस्टमधून या विद्यार्थ्यानं केला होता. पण काही वेळानंतरच ही पोस्ट डिलीट करण्यात आली. त्यामुळं धर्मस्थळच्या प्रकरणामध्ये दबाव आणला जातोय का या गोष्टीचीही बरीच चर्चा झाली. पण हे सगळं इथंच थांबलं नाही. 2-3 दिवसांपूर्वी धर्मस्थळमध्ये काही युट्यूबर आणि पत्रकारांवरती हल्ला झाल्याची घटना सुद्धा घडली होती. त्यानंतर पोलिसांनी 6 जणांना अटकही केली. त्यामुळे ती केस दाबण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे आरोपही आता होत आहेत. धर्मस्थळशी संबंधित असलेल्या हेगडे परिवाराचं नाव याआधीही या केसमध्ये चर्चेत आलं होतं. धर्मस्थळशी संबंधित एज्युकेशनल सोसायटीचे सचिव वीरेंद्र हेगडे यांचे बंधू harshendra kumar d यांनी बँगलोरच्या सेशन कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की Dharmasthala मंदिराचं प्रशासन बघणाऱ्या त्यांच्या कुटुंबाच्या संबंधित अपमानास्पद सोशल मीडिया कंटेंटवरती बंदी घालण्यात यावी. याआधी पोस्ट करण्यात आलेला कंटेंट हटवला जावा अशी मागणीही त्यांच्याकडून करण्यात आली होती. यानंतर बँगलोरच्या सेशन्स कोर्टाचे न्यायाधीश विजय कुमार राय यांनी 18 जुलैला मंदिराच्या बाजूने निकाल दिला होता. त्यानंतर या केसशी संबंधित सुरू असलेलं कव्हरेजही थांबवलं गेलं होतं. कोर्टानं 350 पेक्षा जास्त मीडिया एजन्सीच्या जवळपास 9000 लिंक्स डिलीट करण्याचेही आदेश दिले होते. याला मीडिया गॅग ऑर्डरही म्हटलं गेलं. त्यानंतर या केसशी संबंधित सत्य दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का याचीही बरीच चर्चा झाली. एका यूट्यूब चॅनलनं बँगलोरच्या सेशन कोर्टाच्या या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं. पण चीफ जस्टिस BR Gavai यांच्या बेंचनं याचिकाकर्त्यांना आधी कर्नाटक हायकोर्टामध्ये जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळं ही याचिका कर्नाटकच्या हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली. मग 1 ऑगस्टला कर्नाटक हायकोर्टानं मीडिया गॅग ऑर्डर रद्द केली. यानंतर मंदिराशी संबंधित लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले.
त्यांनी कर्नाटक हायकोर्टाच्या आदेशाला आव्हान दिलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाचा आदेश कायम ठेवण्यात आला. याआधी 20 जुलैलाच मंदिर प्रशासनानं एक निवेदन जारी केलं होतं. त्यात त्यांनी आम्ही निष्पक्ष आणि पारदर्शी तपासाचं समर्थन करतो असं म्हटलं होतं. पण कोर्टात धर्मस्थळच्या केसशी संबंधित माहिती हटवण्याची झालेली मागणी, व्हायरल पोस्टमध्ये विद्यार्थ्यांना केलेला दावा किंवा पत्रकार आणि युट्यूबर यांच्यावरती हल्ला झाल्याची घटना, यामुळं धर्मस्थळ प्रकरण दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होत चाललंय. त्यात आता या सगळ्या प्रकरणामध्ये नॅशनल ह्युमन राईट कमिशनचीही एंट्री झाली आहे. त्यांच्याकडूनही या केसशी संबंधित तपास केला जातोय. त्यामुळं समोर आलेले नवीन साक्षीदार, सफाई कर्मचाऱ्याची नार्को टेस्ट करण्याची मागणी, दुसऱ्या फेजचं संभाव्य खोदकाम असे अनेक महत्त्वाचे खुलासे झाल्यानंतर येत्या काही दिवसांमध्ये धर्मस्थळ केसमध्ये कोणते नवीन आणखी खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.